नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया दोन हजार पंचवीस मध्ये सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, एकशे शहाऐंशी टक्के वाढणार वेतन. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, दोन हजार पंचवीस मध्ये भारतीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. देशभरातील लाखो सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात अभूतपूर्व वाढ जाहीर करण्यात आलेली आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला एकशे शहाऐंशी टक्के पर्यंत पगारवाढ कशी होण्याची शक्यता आहे आणि त्याचा सरकारी कर्मचाऱ्यांवर काय परिणाम होईल ते पाहूयात. भारतातील सरकारी कर्मचाऱ्यांची पगारवाढ नेहमीच चर्चेचा विषय राहिलेली आहे आणि यावेळी या वाढीने सर्वांना आश्चर्यचकित केले आहे. पगारात ही वाढ कशी होईल, त्यामागील कारणे काय आहेत आणि कर्मचाऱ्यांच्या जीवनशैलीवर त्याचा काय परिणाम होईल हे सविस्तरपणे जाणून घेऊयात. सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात दोन हजार पंचवीस मध्ये वाढ होण्याची कारणे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ होण्याचे मुख्य कारण म्हणजे सरकारच्या आर्थिक धोरणांमध्ये बदल आणि महागाई दरात बदल. गेल्या काही वर्षांपासून महागाई सातत्याने वाढत आहे, ज्यामुळे कर्मचाऱ्यांच्या आर्थिक स्थितीवर परिणाम होत आहे. यासोबतच कर्मचाऱ्यांना चांगले राहणीमान देण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारने ही वाढ जाहीर केली आहे. महागाईचा परिणाम. महागाई दर वाढल्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांचे जीवन कठीण झाले होते. आता सरकारने त्यांची परिस्थिती लक्षात घेऊन पगार वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. आर्थिक सुधारणा. देशाची अर्थव्यवस्था मजबूत करण्यासाठी सरकारने अनेक उपाययोजना केल्या आहेत, ज्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ होण्याची शक्यता वाढलेली आहे. सध्या सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात होणारी वाढ सुमारे एकशे शहाऐंशी टक्के पर्यंत असू शकते. या वाढीचा विशेषतः केंद्र आणि राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना फायदा होईल. वेतनवाढीचा संभाव्य परिणाम. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात ही वाढ एकशे ऐंशी टक्के पर्यंत असू शकते, ज्यामुळे त्यांना अधिक आर्थिक स्वातंत्र्य मिळेल आणि राहणीमान चांगले राहील. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही वाढ एकशे एकशे साठ टक्के पर्यंत असू शकते. राज्य सरकार त्यांच्या कर्मचाऱ्यांना चांगल्या पगाराची व्यवस्था देखील करत आहे. या वाढीमुळे कर्मचाऱ्यांच्या जीवनशैलीत सुधारणा होईल, तसेच त्यांची कार्यक्षमताही वाढेल. कर्मचाऱ्यांच्या जीवनशैलीवर पगारवाढीचा परिणाम. या पगारवाढीचा सर्वात मोठा फायदा सरकारी कर्मचाऱ्यांना त्यांच्या जीवनशैलीत सुधारणा होण्याच्या स्वरूपात होणार आहे. चांगला पगार मिळाल्याने ते त्यांच्या दैनंदिन गरजा सहजपणे पूर्ण करू शकतील आणि त्यांच्या कुटुंबाचे चांगले भविष्य देखील सुनिश्चित करू शकतील. आर्थिक स्थिरता. पगारवाढीमुळे कर्मचाऱ्यांना आर्थिक स्थिरता मिळेल, ज्यामुळे ते त्यांच्या मुलांचे शिक्षण, आरोग्य आणि इतर आवश्यक खर्च चांगल्या प्रकारे व्यवस्थापित करू शकतील. संघटनात्मक समाधान. कर्मचाऱ्यांना चांगले वेतन दिल्यास त्यांच्या कामातील समाधानही वाढ होईल.
यामुळे त्यांची कार्यक्षमता आणि उत्पादकता थेट वाढेल. भविष्यातील नियोजन. जास्त पगारामुळे कर्मचाऱ्यांना त्यांच्या भविष्यासाठी पेन्शन योजना, गुंतवणूक आणि बचत योजनांमध्ये अधिक गुंतवणूक करता येईल, ज्यामुळे त्यांच्या त्यांना निवृत्तीनंतरही सुरक्षितता मिळेल. सरकारी कर्मचाऱ्यांचे वेतन. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी विविध फायदे. पगारवाढीसोबतच सरकारी कर्मचाऱ्यांना इतर अनेक फायदे देखील मिळतील, ज्यामुळे त्यांचे जीवन अधिक आरामदायी होईल. यात समाविष्ट आहे आरोग्य फायदे. पगारवाढीसोबतच सरकारी कर्मचाऱ्यांना आरो आरोग्य योजना आणि विमा योजनांमध्येही लाभ मिळतील. बढती आणि पदोन्नतीची शक्यता. चांगल्या पगारासह कर्मचाऱ्यांना त्यांच्या कार्यक्षमतेवर आणि कठोर परिश्रमानंतर आधारित पदोन्नतीची चांगली संधी मिळेल. सार्वजनिक आणि खाजगी क्षेत्रामधील स्पर्धा. सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणारे हे फायदे खाजगी क्षेत्रापेक्षा सार्वजनिक क्षेत्र आणि अधिक आकर्षक बनवण्यास मदत करतील. कर्मचाऱ्यांची प्रतिक्रिया आणि सरकारचा दृष्टिकोन. या पगारवाढीच्या धोरणेनंतर सरकारी कर्मचाऱ्यांनी आनंद व्यक्त केला आहे. ते म्हणतात की यामुळे त्यांच्या जीवनात जीवनमानात लक्षणीय सुधारणा होईल. त्याचबरोबर कर्मचाऱ्यांचे सर्वांगीण कल्याण आणि देशाची अर्थव्यवस्था आणखी मजबूत करण्याच्या उद्देशाने हा निर्णय घेण्यात आल्याचे सरकारचे म्हणणे आहे. धन्यवाद.